हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत ब्रोकलीची भाजी, जे की शरीरासाठी खरंच खूप फायदेशीर असते आणि त्याच त्याच भाज्या खाऊन सगळेच कंटाळलेले असतात. म्हणून मी आज तुमच्यासोबत खूप वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की सारखी आपण कधीच बनवत नाही. जास्त तर आमच्या भागात बनतच नाही ही भाजी. मी आज पहिल्यांदाच बन बनवते आणि खरंच खूप कमाल लागते आणि याचे फायदेसुद्धा खूप जास्त प्रमाणात आहेत आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते. ही भाजी आमच्याकडे तर जास्त प्रकारात काय पिकत नाही, पण खूप कमी प्रकारात पिकते, पण खूप छान लागते ही भाजी. मी तर तुम्हाला आवर्जून सांगेन की एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे सगळ्यात आधी मी अर्धा किलो घेतलेली आहे ही भाजी ब्रोकली आणि सा छान जसं आपण फ्लावर कट करतो ना तशा आकारात कट करून घ्यायची. दोन छोटे छोटे कांदे घेतलेत, एक मोठा टोमॅटो खूप छान बारीक कट करून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं आपल्याला छान बारीक बारीक कट करून घ्यायचं, जसं आपण दुसऱ्या भाज्यांना वापरतो तसं. कट करून झाल्याच्यानंतर छान अशी मी धुवून घेतली ही स्वच्छ ब्रोकली. थोडंसं तेल टाकले आणि तेलामध्ये ब्रोकली टाकायची आणि छान तेलावरती पाच मिनटं वाफळून घ्यायची, जेणेकरून ना खूप छान जास्त शिजायला वेळसुद्धा लागत नाही आणि टेस्ट असते ना जी ते खूप छान येते भाजीला. आणि याचा कलरसुद्धा अगदी शेवटपर्यंत जशाच तसा राहतो, हिरवागार. आणि पाच मिनटं झालं की थोडी तेवढ्याच तेलामध्ये भाजून घ्यायची आणि अजिबात झाकून ठेवू नका. आणि त्या काढून घेतली ना ते त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, दोन्ही छान तडतडलं की कढीपत्ता टाकायचा आणि कांदा टाकायचा. कांदा छान लालसर भाज भाजून घ्यायचा. लालसर भाजेपर्यंत हलवत राहायचं मध्ये मध्ये आणि मग त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोसुद्धा छान मिक्स करून घ्यायचा. दोन्ही छान असं तेलामध्ये विरघळेपर्यंत थांबायचं पाच मिनटं. थोडंसं मीठ टाकायचं वरतून, जेणेकरून टोमॅटो पूर्ण छान मऊ झालेला असेल. रोज रोज भाज्या त्याच त्याच खाऊन कंटाळतात सगळेच. टिफिनसाठी सुद्धा आपल्याला वाटतं की काहीतरी नवीन नवीन करावं, टिफिनला द्यावं, जेणेकरून माणसं आपली असतात ना तर थोडंसं आगाऊ एक्स्ट्रा जेवतील म्हणून. तर छान मिक्स झालं की त्यामध्ये कांदा लसूण मसाला मसाला काळा मसाला, लाल तिखट, हळद पावडर टाकायचं आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेतलं की मीडियम गॅसवर तेल सुटेपर्यंत थांबायचं आणि मग थोडंसं गरम पाणी टाकायचं. त्याने काय होईल, छान तरी येईल भाजीला. जर तुम्ही अशी भाजी बनवली ना तर तुमचे मुलंसुद्धा खरंच खूप आवडीने खातील. एक वेळेस नक्की बनवून बघा. अशा प्रकारे जर तुम्ही बनवली ना तर सगळेच आवडीने खातील आणि सगळे पोटभरसुद्धा जेवतील. आणि सगळं छान मिक्स करून झालं ना सगळी ब्रोकली आत्ता नंतर जेव्हा आपण तेलात गरम करतो ना तेव्हा अजिबात धुवायची नाही, ती डायरेक्ट मग मसाल्यामध्ये घालून घ्यायची. छान मसाले सगळं मिक्स होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे सगळं.
एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि दुसऱ्या गॅसवरती ना गरम पाणी ठेवायचं थोडंसं आणि ते गरम पाणी भाजीमध्ये टाकायचं, जेणेकरून ना भाजीची प्रोसेस आहे ना ती थांबत नाही. थंड पाणी टाकलं ना तर प्रोसेस थांबते आणि भाजीची चव कुठेतरी थोडीशी वेगळी लाव लागते. आणि जर तुम्ही भाजीमध्ये जर कोणत्याही भाजीमध्ये जर गरम पाणी टाकत असाल ना तर त्या भाजीची टेस्ट ना खरंच खूप छान लागते. तुम्हाला जेवढ्या आवश्यकतेनुसार तुमच्या भाजीला पाणी टाकायचं तेवढं तुम्ही टाकून घ्या. वरून छान अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मी आणि छान सगळं मिक्स करून घेतलं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही इथे घालू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं वरतून आणि फक्त तेलामध्ये आपण पाच मिनटं वाफळून घेतली होती ब्रोकली आणि आत्ता पाच मिनटं वाफळून घ्यायची. खरंच याची कमाल टेस्ट लागते, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. पाच मिनटं झाल्याच्यानंतर थोडंसं पाणी थोडंसं आटतं भाजीला, थोडंसं कमी होतं पाणी आणि पा छान अशी तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, एक नंबर भाजी लागते. तुम्ही पाहुणे आल्यानंतर करून बघा किंवा घरीसुद्धा टिफिनसाठी कशासाठीही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, भाजी करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जावा. तर इथपर्यंत व्हिडिओ बघून जाताय म्हणजे नक्कीच ही रेसिपी करणार आहात. आणि जर रेसिपी जर तुम्ही एखाद्या दिवशी जर तुम्हाला उपवास असेल ना तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा जरी केली ना तर तुम्ही अगदी पोटभर जेवणार आहात याची गॅरंटी देते मी. तर चला तर मग thank you.